स्थिती कितीही बिकट असली तरी मनस्थिती डगमगू न देता आलेल्या प्रत्येक अडचणीवर मोठ्या आत्मविश्वासानं सामोरं जात ध्येय प्राप्त करणारे धाराशिव जिल्ह्यातील यशस्वी युवा उद्योजक गिरीश सूर्यवंशी यांच्या अठ्ठेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्तानं प्रगती डेव्हलपर्स आणि प्रगती कॉम्प्लेक्सच्या व्यापारी मित्रमंडळातर्फे सामाजिक बांधिलकी जपत उमरगा शहरातील महादेव रोड येथे वाढदिवस साजरा केला प्रगती डेव्हलपर्सचे युवा उद्योजक गिरीश सूर्यवंशी यांचा वाढदिवस उमरगा शहरातील प्रगती कॉम्प्लेक्स आणि परिसरातील व्यापारी एकत्र येत मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात पाच ऑगस्टला सायंकाळी साजरा करण्यात आला यावेळी विजय ट्रेडर्सचे मालक विजय केशव शेट्टी विठ्ठल बिराजदार सतीश फराडे तुषार जाधव राजू काणेकर किरण पाटील व्यंकट केशव शेट्टी अनिल केशव शेट्टी राजेंद्र केशव शेट्टी राम शिंदे नामदेव बिराजदार यांच्यासह मोठ्या संख्येनं व्यापारी उद्योजक वर्ग उपस्थित होता प्रगती मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित या सोहळ्यात विविध पक्ष संघटना प्रतिष्ठित नागरिकांनी गिरीश सूर्यवंशी यांचा सत्कार करत शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं हे माझे बंधू आहेत उद्योगातून प्लॅटिंग व्यवसाय प्रगती बिल्डर व्यवसाय निर्माण केलेलं एक वल्य आहे आणि गोर गरवासाठी रात रात्री कोणत्या का मागितलं काय केलं तर प्रत्येकाला मदत करणार माणूस आहे प्रत्येकाला मदतीचा सहकार्याची भावना नेहमी गिरीश सुरूशी ठेवतात असं बरेच जणांकडून ऐकण्यात येतं त्याबद्दल काय सांगा प्रत्येकाला जे गोरगरीब आहे काडी अडचणीला आले प्रत्येकाच्या टायमाला प्रत्येकाच्या कार्याला धरून जाणारे प्रत्येकाला काय जे लाल लागेल महत्व जे ह्यांच्यानं होईल तेवढं मदतच करत आलेले आहेत त्यांनी त्यांना सामाजिक कार्य कार्याच्या आवर आहे पुढाकार घेऊन जाऊन सर्वांना मदत करतात त्यामुळे त्यांची चांगली फ्रिया भाऊ सुरक्षे त्यांचा अठ्ठेचाळीसा आणि सर्व व्यापारी प्रगती कॉम्प्लेक्स व्यापाऱ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि त्यांचा स्वभाव त्यांचा सर्वांनाच माहिती आहे रॉयल स्वभाव आणि त्यांचा व्यक्तिमत्व असरा स्वभाव सगळ्यांनाच आवडतो प्रत्येकाच्या आडी अडचणीला धावून जाणारा आमचा भाऊ भाजपचे माधव पवार शिंदेगड शिवसेना उमरगा तालुकाध्यक्ष बळीराम सुरवसे लोहारा तालुकाध्यक्ष जगन्नाथ पाटील व्यापारी किशन दामावले माजी नगरसेवक विवेक हराळकर रोटरी क्लब सदस्य मेडिकल क्षेत्रातील प्रदीप चालुक्य भारतीय स्टेट बँकेचे कर्मचारी वर्ग असे नानावीध क्षेत्रातील मान्यवर या अभिष्टचिंतन सोहळ्यात आपली हजेरी लावली होती अठ्ठेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त अठ्ठेचाळीस वृक्षांची लागवड करत माऊली प्रतिष्ठानचे उमाकांत माणे यांच्यातर्फे पाचशे अठ्ठेचाळीस पेंड्या कडबा तालुक्यातील गोशाळेला भेट देण्यात आली या सोहळ्यात सूत्रसंचलन रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष प्रवीण स्वामी यांनी केलं प्रतिनिधी सचिन बिद्री एन टी न्यूज मराठी उमरगा धाराशिव